नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषण करायला बसलेले आहेत. आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि त्यांनी आजपासून पाणी देखील सोडण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच त्यांचा लढा आता अधिकच गंभीर आणि निर्णायक टप्प्यावर पोहोचलेला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की मी जीव देईन, मला गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही आणि हे वाक्य हजारो लाखो लोकांच्या मनात सध्या ठसलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर बॉम्बे हायकोर्टाने आज विशेष खंडपीठ स्थापन करून तातडीची सुनावणी घेतली आहे. कारण ॲमी फाउंडेशन या संस्थेने आंदोलनाविरुद्ध याचिका दाखल केली होती. कोर्टाने आधीच असा आदेश दिला होता की 26 ऑगस्ट रोजी स्पष्ट केलं होतं की परवानगीशिवाय सार्वजनिक ठिकाणी अनिश्चित काळासाठी आंदोलन करता येणार नाही आणि आजच्या सुनावणीनंतर पुन्हा एकदा हे अधोरेखित करण्यात आले की आंदोलन मर्यादित राहून आणि कायद्याच्या चौकटीत राहूनच करावे लागेल. मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनाला फारसा आपल्यामुळे अडथळा होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल. म्हणजेच रस्ते, लोकल, शाळा, कॉलेज यांचा कार्यभाग बाधित होणार नाही अशा पद्धतीने आंदोलन पार पाडावे अशी कोर्टाची भूमिका आहे. त्यामुळे जरांगे पाटलांचा लढा कायदेशीर चौकटीत राहूनच सुरू ठेवणे हेच आता योग्य ठरेल असा संदेश न्यायालयाने दिला आहे. दुसरीकडे सरकारवर प्रचंड दबाव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री मंत्रालयात वरिष्ठ मंत्र्यांसोबत बैठक घेतली आणि त्यानंतर त्यांनी असं स्पष्ट केलं की मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत आमची भूमिका सकारात्मक आहे, परंतु तो निर्णय संविधान आणि कायद्याच्या चौकटीत राहूनच होईल. कारण जर आपण कोर्टाच्या मर्यादा मोडल्या तर सुप्रीम कोर्ट तो निर्णय रद्द करू शकतो. म्हणूनच सरकारने कॅबिनेट उपसमिती स्थापन करून केली असून त्यात राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारखे वरिष्ठ मंत्री आहेत. त्यांनी ॲडव्होकेट जनरल बीरेंद्र सराफ आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्याशी चर्चा केली आहे. हा संवाद आजही सुरू आहे आणि लवकरच सरकार प्रस्ताव आणणार आहे. दुसरीकडे राजकीय नेत्यांच्या भेटी कालपासून वाढल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे आझाद मैदानावर आल्या होत्या, पण आंदोलनकर्त्यांनी त्यांना विरोध दर्शवला, कारण लोकांना असं वाटलं की त्या फक्त राजकारणासाठी आल्या आहेत. तेव्हा जरांगे पाटलांनी स्वतः आंदोलकांना असं समजावलं की कोणत्याही नेत्याला रोखू नका, अपमान करू नका, आपल्याला आपलं जे आंदोलन आहे ते सन्मानाने करायचं आहे. समाजवादी पक्षाचे अबू आसिम आझमी आझाद मैदानावर आले, त्यांनी हात जोडून जरांगे पाटलांना पाठिंबा दिला आणि हा प्रसंग आंदोलनकर्त्यांनी सकारात्मक दृष्टीने घेतला. पण त्याचवेळी काही OBC संघटनांनी विरोधाची भूमिका घेतली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांना OBC आरक्षण दिलं तर त्यांच्या हक्कावर गदा येईल, म्हणून त्यांनी जरांगे पाटलांच्या गावातच उपोषण करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे या प्रश्नाला आणखीन संवेदनशीलता प्राप्त झाली आहे. या सगळ्या घडामोडीतून स्पष्ट दिसतं की सरकार एका बाजूला न्यायालयीन चौकट पाळण्याचा प्रयत्न करतंय, मराठा समाज जीवाचं आंदोलन करायला लागलेले आहेत आणि न्यायालय दोघांवर लक्ष ठेवून संतुलन राखीत आहे. आझाद मैदानावर लाखोंची गर्दी जमली आहे. गावागावातून लोक येत आहेत. वाहन व्यवस्था विस्कळीत झाली आहे. वाशी, ठाणे, भिवंडी, वसई, विरार या भागात वाहतुकीवर प्रचंड ताण आला आहे. फॉर्ट परिसरातील शाळा, कॉलेज ऑनलाईन वर्ग घेत आहेत. लोक म्हणतात की हा संघर्ष नाही, हे आंदोलन नाही, तर हे भविष्यासाठी केलेला त्याग आहे. या आंदोलनाची ताकद म्हणजे यामध्ये शिस्त आहे. जरांगे पाटलांनी वारंवार सांगितलंय की डीजे लावू नका, गोंधळ करू नका, हल्ला करू नका, नेत्यांचा सन्मान ठेवा आणि आंदोलन शांततेमध्ये पार पाडा. त्यामुळे आंदोलनाला समाजात एक सकारात्मक प्रतिमा मिळालेली आहे. आता पुढचं चित्र असं आहे की कोर्टानं आंदोलनाला कायदेशीर चौकट दिली आहे. सरकारने त्या चौकटीत राहून तोडगा काढायचा आहे आणि समाज, मराठा जो समाज आहे तो ठाम आहे की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. या सर्व घडामोडींचा अभ्यास केल्यावर हे लक्षात येतं की हा संघर्ष केवळ आरक्षणाचा नाही तर समाजाच्या स्वाभिमानाचा आहे. यात कायदा, न्यायालय, सरकार आणि जनता सगळ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. पुढे काय होईल हे सांगता येत नाही, पण एवढं मात्र ठाम आहे की मराठा समाज आता मागे हटणार नाही. जरांगे पाटलांचा लढा थांबणार नाही आणि सरकारला तोडगा काढल्याशिवाय काही पर्याय नाही. कारण की सरकारने कोणतीही अट घातली तर त्या अटीमध्ये राहून पाटील देखील पाटील किंवा सर्व मराठा बांधव पाटलांना सहकार्य करून आंदोलन करतील. ही एवढी सर्व मराठा बांधवांना अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्याला आंदोलन असं करायचं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही या पद्धतीनं, कारण की पाटलांची जी ऑर्डर आहे, जो पाटलांचा आदेश आहे, त्या आदेशाचं पालन करूनच आपल्याला आंदोलन पार पाडायचं आहे. त्यामुळे सर्वांनी फेक न्यूजला बळी पडू नये, सरकारचा दबावाला बळी पडू नये, शांततेत आंदोलन करायचं आणि आपल्याला वापस जायचं आहे. आरक्षण घेतल्याशिवाय वापस आता माघार नाही. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.